सिल्लोड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसंकल्प मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात लढवेल नामदार अंबादास दानवे. शिवसंकल्प मेळाव्यात नामदार अंबादास दानवे यांनी केली घोषणा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि हा आहे ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. राज्यामध्ये विधानसभेच्या तीन महिन्यावर निवडणुका येऊन ठेपल्या असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुद्धा निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी कंबर कसली आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्यामध्ये शिवसंकल्प मेळाव्याचे आयोजन करून कार्यकर्त्यांना कामाला लागण्याची सुद्धा पक्षाकडून आदेश देण्यात आले आहे. दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी सिल्लोड येथे विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा शिवसंकल्प मेळावा आयोजित करून त्या मेळाव्यामध्ये नामदार अंबादास दानवे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आगामी सिल्लोड सोयगाव विधानसभा निवडणूक ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशाल या चिन्ह मशाल या चिन्ह या विधानसभा मतदारसंघात राहील आणि मशाल या चिन्ह विधानसभा मतदारसंघात राहील, उमेदवार सुद्धा निवडून येईल असा सुद्धा आत्मविश्वास नामदार अंबादास दानवे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केला. ते पुढे म्हणाले की पहिले पक्षाचे संघटन करणे हे महत्त्वाचं आहे. गाव तिथे शाखा, प्रभाग तिथे शाखा हे अगोदर निर्माण करा, त्यानंतरच आपण खऱ्या अर्थाने आपली निवडणूक जिंकू शकतो. मागच्या विधानसभा निवडणुकीत जर शिवसेनेचे मतदान अब्दुल सत्तारांना पडलं नसतं तर अब्दुल सत्तार निवडून आले नसते, कारण आपली शिवसेनेची आजही ताकद आहे आणि कालही ताकद होती. त्यासाठी कार्यकर्त्यांनी खचून न जाता कामाला लागले पाहिजे असे यावेळी नामदार अंबादास दानवे यांनी सांगितले. उपजिल्हा प्रमुख सुदर्शन अग्रवाल, उपजिल्हा प्रमुख विठ्ठल बदर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यकर्त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांनी सडेतोड उत्तर दिली. सातत्याने अब्दुल सत्तार हे नाव घेऊन त्याला मोठे करू नका असेही कार्यकर्त्यांना त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड, महिला जिल्हा संघटक राखी परदेशी, उपजिल्हा प्रमुख सुदर्शन अग्रवाल, सिल्लोड तालुका प्रमुख रघुनाथ घरमोडे, विधानसभा संघटक रघुनाथ चव्हाण, तालुका प्रसिद्धी प्रमुख दशरथ सुरडकर, पत्रकार प्रकाश वराडे, संजय कळात्रे, सोयगाव तालुका प्रमुख दिलीप मचे, शहर प्रमुख मच्छिंद्र धाडगे, रामेश्वर एंडोले, सोयगाव तालुका संघटक गुलाबराव कोलते, नारायण आहेर, भास्कर आहेर, सोमीनाथ बडक, उत्तम शिंदे, अमोल शिंदे, रामेश्वर काळे, शिवा गौर, अविनाश आहेर, पुंडलिक अंभोरे, लोखंडे, नारायण काकडे, महादू गुंजाळ, गजानन जयस्वाल, महेंद्र बावस्कर, सखाराम दुधे, दिनेश तांबे, तात तातेराव पालतकर, मनोज अग्रवाल, हिम्मतराव पुंगळे, वाल्मिकी मोरे, लखन ठाकूर, राजू शिरसाट, रवींद्र काटोले, रामेश्वर एंडोले, सुरेश फुसे, बबन राकेडे, शिवाजी माळी, अनिल एलिस, दीपक बाकुल, गणेश कापरे, राजेंद्र गवाड, दीपक रावळकर, योगेश रोकडे, प्रशांत जाधव, सखाराम हिवाळे, विठ्ठल खिल्लारे, सचिन गुजरे, मधुकर फरकाडे, कमलाकर भगत, तुकाराम खळदकर, विशाल दैबाते, सोमीनाथ सोनवणे, दीपक कोठाळे, भाऊ वाकडे, राहुल वाघ आदी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहत ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.